Hello friends, you welcome again in my YouTube channel A Big Zero. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे have to आणि has to. वर्तमान काळामध्ये एखादी गोष्ट तुम्हाला करायची आहे, करावं लागतं असं ज्या ज्या वेळेस तुम्हाला म्हणायचं असेल त्या त्या वेळेस तुम्हाला have to आणि has to या सहाय्यकारी क्रियापदाचा तुम्हाला वापर करायचा आहे. बघा, have to आणि has to च्या सहाय्यानं आपण विश्वास असेल, वस्तुस्थिती असेल, तर्क असतील किंवा एखादी गोष्ट आपल्याला नाईलाजास्तव करावं लागेल असं असेल किंवा एखाद्या गोष्टी गोष्ट करण्यासाठी आपल्याला निरुपाय असेल, एखादी गोष्ट आपल्याला मजबुरीनं करावंच लागत असेल तर त्या गोष्टीसाठी आपण have to आणि has to चा वापर करून वाक्य तयार करायचं आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्सच्या वाक्यामध्ये हॅव आलं की क्रियापदाचं तिसरं रूप येतं. इथे मात्र have to किंवा has to to आलं की त्याच्यानंतर येणारं क्रियापद हे मूळ रूपामध्ये घेऊन आपल्या वाक्य तयार करायचं. स्ट्रक्चर खूप सोपं आहे. सब्जेक्ट आहे have to किंवा has to घेऊन त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन आणि उर्वरित शब्द घेऊन आपल्याला वाक्यरचना तयार करायला शिकायची आहे. मला जायचं आहे, मला या ऐवजी आपला वेगवेगळी सर्वनामं घेऊन आपल्याला वेगवेगळी वाक्य तयार करता येतात. बघा, मला जायचं आहे, मला जावं लागतं या वाक्यासाठी आपल्याला इंग्लिशमध्ये have to ची रचनाचा वापर करून आपला वाक्य तयार करायचं आहे. बघा, मला या मराठी कर्त्यासाठी इंग्लिश मधलं पर्सनल प्रोनाउन घ्यायचं आहे आय. च आहे, जावं लागतं, व लागतं यासाठी आपल्याला घ्यायचं आहे have to. To नंतर येणारं क्रियापद पहिल्यांदा कधीही मूळ रूपामध्ये घ्यायचं आहे. बघा, I have to जाण्यासाठी शब्द आहे गो. मला जायचं आहे, मला जावं लागतं. आईच्या ऐवजी आपण अनेक वचनी आम्ही हे सुद्धा घेऊ शकतो. आम्हाला जायचं आहे, we have to go. आम्हाला जावं लागतं, आम्हाला जायचं आहे. तुला जायचं आहे, तुला जावं लागेल, तुला जावं लागतं, you have to go. तिला जायचं आहे, तिला जायचं आहे. तिलासाठी आपला थर्ड पर्सन सिंग्युलर नाउन साठी आपल्याला has to घ्यायचं आहे. बघा, ही, शी, इट, रमेश आणि नेहा थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन साठी आपल्याला has to घ्यायचं आहे. बघा, तिला जायचं आहे, she has to go, तिला जायचं आहे. रमेशला जायचं आहे, Ramesh has to go. नेहाला जायचं आहे, Neha has to go. नेहाला गावाला जायचं आहे, Neha has to go to village. नेहाला जायचं आहे, नेहाला नाचायचं आहे, Neha has to dance. Okay, अशा पद्धतीने आपण वेगवेगळे वाक्य तयार करता येतो. फक्त have to कोणाला घ्यायचं आहे? Have to चा वापर I, we, you, you आणि अनेक वचनी दे साठी घ्यायचा आहे. दे म्हणजे कोण कोण येणार? दे मध्ये अनेक वचनी लोक येणार, पीपल येणार, चिल्ड्रन येणार, वेगवेगळे लोक येणार. ओके, तर मला विचार करायचा आहे, तर मला या मराठी कर्त्यासाठी इंग्लिश मधलं पर्सनल प्रोनाउन घ्यायचा आपला I. Okay, च आहे किंवा करावं लागतं यासाठी आपल्याला घ्यायचं आहे have to. बघा, I have to आणि विचार करण्यासाठी शब्द आहे थिंक.
I have to think. मला विचार करायचा आहे, मला विचार करावा लागतो, मला अभ्यास करावा लागतो. I have to do study. मला पळावं लागतं. I have to run. मला व्यायाम करावा लागतो. I have to do exercise. अशा पद्धतीने आपण वेगवेगळे वाक्य करू शकतो. मला लवकर उठायचं आहे, आपल्याला शाळेला जावं लागतं, ऑफिसला जावं लागतं, त्यासाठी आपल्याला लवकर उठावं लागतं. हे वाक्य कसं करायचं? तर मला या मराठी कर्त्यासाठी इंग्लिश मधलं पर्सनल प्रोनाऊन घ्यायचं आहे आय. स आहे किंवा व लागतं यासाठी आपल्याला घ्यायचं आहे have to. आणि उठण्यासाठी शब्द आहे get up. I have to get up early. मला लवकर उठावं लागतं. I have to get up early. तिला सकाळी लवकर उठावं लागतं. She has to get up early in the morning. Okay, आपल्या आईला सकाळी लवकर उठून स्वयंपाक करावा लागतो, त्यासाठी सुद्धा आपण हेच वाक्य बोलू शकतो. She has to cook early in the morning. तिला सकाळी लवकर स्वयंपाक करावा लागतो. तिला कपडे धुवावे लागतात. She has to wash clothes. अशा पद्धतीनं आपण have to आणि has to चा वापर करून वेगवेगळी वाक्य तयार करू शकतो. तर ही झाली पॉझिटिव्ह वाक्य. या वाक्यांचं निगेटिव्ह कसं करायचं? तर अगदी सोपं आहे. Have to आणि has to च्या अगोदर आपण do not किंवा डज not आणि have to चं रूप घेऊन आपण वेगवेगळी वाक्य तयार करू शकतो. तर मित्रांनो, have to आणि has to या वाक्यांचं निगेटिव्ह कसं करायचं? तर सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे. नकारार्थी वाक्यामध्ये फक्त do not आणि डज not चा वापर करून have to कायमस्वरूपी एकच ठेवायचा, has to घ्यायचं नाहीये. आणि क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन आपल्याला नकारार्थी वाक्य तयार करायचे आहे. बघा, मला लवकर उठायचं नाहीये किंवा मला लवकर उठायचं नाही, मला उठावं लागत नाही, यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर मला या मराठीसाठी कर्त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे आय. उठायचं नाही, ओके, च नाही किंवा लागत नाही यासाठी आपल्याला घ्यायचं आहे do not आणि घ्यायचं आहे have to. I do not have to. उठण्यासाठी शब्द आहे गेट अप. ओके, मला लवकर उठायचं नाही. I do not have to get up early. मला लवकर उठायचं नाही, मला लवकर सकाळी उठायचं नाही. I do not have to get up early in the morning. मला सकाळी लवकर उठावं लागत नाही. बघा, तर तिला सकाळी लवकर उठायचं नाही, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? फक्त डज not घ्यावा लागेल. तिला सकाळी लवकर उठावं लागत नाही. आम्हाला लवकर उठायचं नाहीये, आम्हाला लवकर उठावं लागत नाही. We do not have to get up early in the morning. तुला लवकर उठायचं नाहीये, तुला लवकर उठावं लागत नाही. You do not have to get up early in the morning. त्याला लवकर उठायचं नाहीये, त्याला लवकर उठावं लागत नाही.
He does not have to get up early in the morning. तिला लवकर उठायचं नाहीये, तिला लवकर उठावं लागत नाही. She does not have to get up early in the morning. इथे बघा, has to घ्यायचं नाही आपल्याला. ऑलरेडी आपल्याला काय घेतलेलं आहे तर डज not घेतलेला आहे आणि डज not नंतर आपल्याला नकारार्थी वाक्यामध्ये have to चा वापर करून आपल्याला नकारार्थी वाक्य तयार करायचे आहेत. बघा, मला तुझं ऐकायचं नाही, ऐकावं लागत नाही. बघा, तर मला या करण्यासाठी आपण आय हे सर्वनाम घेऊयात. लागत नाही किंवा यासाठी ऐकायचं नाही यासाठी आपल्याला घ्यायचं आहे च नाही साठी घ्यायचं आहे do not आणि have to घ्यायचं आहे आणि have to नंतर क्रियापदाचं पहिलं रूप. ऐकण्यासाठी शब्द आहे listen. I do not have to listen to you. मला तुझं ऐकायचं नाही. I do not have to listen to you. मला तुझं ऐकायचं नाही, मला तुझ्याशी बोलायचं नाही. I do not have to talk to you. तिला ऐकायचं नाहीये, तिला ऐकावं लागत नाही. She does not have to listen. तिला ऐकायचं नाहीये, तिला ऐकावं लागत नाही. तिला स्वयंपाक करायचा नाहीये. She does not have to cook. तिला स्वयंपाक करायचा नाही, तिला स्वयंपाक करावा लागत नाही. मला बोलायचं नाही, बोलावं लागत नाही. तर तिला या मराठी कर्त्यासाठी इंग्लिश मधलं पर्सनल प्रोनाउन आपण शी घेऊया. ओके, शी करायचा नाही किंवा करावा लागत नाही यासाठी आपल्याला घ्यायचं आहे does not have to. Does not does not have to आणि क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे cook. She does not have to cook. बरेचसे लोक काय करतात, हॅव नंतर have to नंतर नॉट घेऊन काय करतात, त्याचं निगेटिव्ह करत असतात, तर ते बरोबर नाहीये. तर निगेटिव्ह करण्यासाठी do not आणि डज not हे कर्त्यानुसार आपल्याला निवडायचं आहे आणि have to कायमस्वरूपी ठेवून क्रियापदाचं पहिलं रूप आपल्याला घ्यायचं आहे. बघा, वाक्य ज्या ज्या वेळेस तुम्हाला निगेटिव्ह करायचं असेल त्या त्यावेळेस do not आणि डज not आणि नंतर have to कायमस्वरूपी ठेवून क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन आपल्याला निगेटिव्ह करता येतं. बघा, मला निर्णय घ्यायचा नाहीये, मला निर्णय घ्यावं लागत नाही. I do not have to take decision. मला टेन्शन घ्यावं लागत नाही. I do not have to take tension. मला टेन्शन घ्यावं लागत नाही. मला जावं लागत नाही. I do not have to go. मला जावं लागत नाही. मला पळावं लागत नाही. I do not have to run. मला पळावं लागत नाही.
मला खेळावं लागत नाही. I do not have to play. मला खेळावं लागत नाही. मला त्याच्याशी बोलावं लागत नाही. I do not have to talk to him. मला त्याच्याशी बोलावं लागत नाही. मला त्याच्याशी बोलायचं नाहीये. मला भांडी घासायची नाहीयेत किंवा मला भांडी घासावी लागत नाही. बघा, I do not have to do dishes. तुम्हाला इथून जायचं नाहीये. तुम्हाला इथून जावं लागत नाही. You do not have to go from here. तुम्हाला इथून जायचं नाहीये. तुम्हाला इथे खेळायचं नाहीये. You do not have to play here. तुम्हाला इथे खेळायचं नाहीये. तुम्हाला इथे खेळावं लागत नाही. अशा पद्धतीने आपण do not किंवा डज not चा वापर करून आणि have to आणि क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन आपण वेगवेगळी निगेटिव्ह वाक्य तयार करू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, my friend. See you in next video. Bye.